Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
बोरी बु येथे विदर्भात सुप्रसिद्ध असलेली संत गदाजी महाराज भव्य गोटमार यात्रा पर्यावर श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. मारेगाव तालुक्यातील बोरी बु येथे संत गदाजी महाराज उत्सव भव्य गोटमार यात्रा दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला अकरा वाजता संपन्न झाली. तसेच श्री संत गदाजी महाराज देवस्थान बोरीबूच्या वतीने भव्य गोटमार यात्रा पर्वावर श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन हे दिनांक मार्च दहा ते मार्च सोळा पर्यंत श्री संत गदाजी महाराज देवस्थानच्या भव्य प्रांगणात श्रीमद भागवत प्रवक्त्या ह भ प साक्षीताई मुहाडीकर, संस्थापक अध्यक्ष, श्री राधाराणी आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र नाचनवेल, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर यांच्या सुमधुर वाणीतून संचाच्या साथसगतीने श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे व भारूड कार्यक्रम ह भ प सागर महाराज नंदुरकर यांचे भव्य भारुडाचे कार्यक्रम सादर करण्यात आले. तसेच गोपालकाला सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ह भ प साक्षीताई मुहाडीकर यांच्या समुधर वाणीतून होणार आहे. श्रीमद भागवत कथा श्रवण करण्यासाठी भाविक भक्त लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
मंगलाय तनो हरि स्वस्ति गणनायकं गजमुख मोरेश्वर चिंता बल्ला मुरडां विनायक महा चिंतामणि सेवरा लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदा विघ्नेश्वर ओझरा ग्रामोरा जनसंस्कृत गणपती वधूवरान करिता दोघे करावी उभी वादंत्री बहुकल्पना करणे कुर्या सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सुनन्ददेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतते मनसा स्मरामि शुभमंगल सावधान. पाच विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते सावधान. सात विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते सावधान. अकरा विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते सावधान. वरळी जाव.
विनविते गवळण दोन्ही हाताने, घरामध्ये माझे पती करतील सासरवास, तरी मला माझे पती करतील सासरवास. थंडगार पाणी असे वाजते थंडी वसते दोन्ही.
महाराज विनंती करतायत, कृष्णा अरे चुकलं रे आमचं, आम्हाला माहित नव्हतं की ती जलदेवता आहे. तुला जेवढं ज्ञान आहे कृष्ण तेवढं आम्हाला नाही रे. आम्ही कुठं शाळा शिकलोय, आम्ही अज्ञानी, चुकलंय आमचं, दे ना रे वस्त्र, वस्त्र दे ना. सगळ्या गोपिका हात जोडतायत, पण देव काही त्या ठिकाणी लीला संपत नाही. देवही नटखट, जोपर्यंत हा ठिकाणावर येत नाही तोपर्यंत देव काही त्या ठिकाणी लीला संपत नाही. त्या ऐकत नव्हतं, त्यांना देवाला वाटलं की आता जर लगेच वस्त्र त्या ठिकाणी परत केले तर या पुन्हा तसंच करतील. यांना कळालं नाही की मी का म्हटले. यांना वाटलं की निर्गुण स्वरूपामध्ये जल आहे, त्या जलाला काय महत्व आहे, काय महत्व आहे माहीतच नव्हतं. म्हणून त्या ठिकाणी कृष्णानं मुकुंदानं खूप विनंत्या विनंत्या केल्या त्यांना, कृष्णाला मुकुंदाला. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी काय जर प्राप्त झालं तर एकच देवाची प्राप्ती झाली. आणि त्यावेळेस देवानं त्या जेव्हा अंतःकरण भरून क्षमा मागायला लागल्या, अंतःकरण कळवळून देवाला माफी मागायला लागल्या, त्याच वेळेस माझ्या भगवंतानं लगेच त्या ठिकाणी कृपा केली. म्हणून जो भक्त देवासमोर रडून स्वतःच्या मनाची भावना व्यक्त करतो त्याचं माझा भगवान लवकर आवड ऐकतो. जो व्यक्ती रडून देवापर्यंत जातो, देवाला भावनेनं अंतःकरण कळवळून जर देवाला हाक मारत असेल, देवाला आपली अडचण सांगत असेल ना, तर आपल्या भक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. ते अश्रू माझ्या देवाला पाहवले जात नाही, कारण माझा देव संवेदनशील आहे, माझा देव हळवा आहे. जास्त वेळ भक्तांना त्रास देणं त्याला सहन होत नाही, त्याला ते पाहवलं जात नाही.
म्हणून जो ही व्यक्ती आपल्या मनातली भावना रडून त्याच्याजवळ त्या ठिकाणी व्यक्त करतो, देव त्याचं लवकर ऐकतो. गरज नाही की माणसाला बेस्ट फ्रेंड म्हणून एखादा मनुष्य जीवच प्राप्त व्हावा. माझा देव असा आहे ना, तो जर तुम्हाला प्रत्यक्षात बोलताना दिसला नाही, पण अंतःकरण ठेवून त्याला आठवण करून डोळ्यासमोर आणून त्याच्याशी संवाद करा, तो तुमच्याशी संवाद करेल. रडत असताना त्याला अंतःकरण कळवळून त्याच्यासमोर रडा, देवा माझी अशी अडचण आहे, तुझ्यासाठी मी माझं आयुष्य द्यायला तयार आहे, तुझ्यासाठी मी माझा देह समर्पित करते, पण माझ्या जीवनातल्या अडचणी नाही हो नाहीशा होत नाहीये, संपत नाहीये. देवा आज जीवनात माझी एखादी चूक झाली. रोज झोपताना जर देवाच्या मूर्तीपर्यंत जाण्याकरता तुम्हाला टाइम नसला ना, तर ज्या स्थितीमध्ये तुम्ही उभे आहेत ना तिथं फक्त मनामध्ये त्याला आठवून सांगा, देवा असं घडलंय, असं झालंय, बघ ना माझ्यासोबत असं का घडतं. सांगा त्याला प्रामाणिकपणे अंतःकरणातली भावना, बोला त्याच्याशी. तो जरी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देत नसेल, सांगत नसेल, जरी तो त्या ठिकाणी तुम्हाला वाटतंय का तो बोलत नाहीये, पण तो त्याच्या हृदयातून तुमच्याशी संवाद करतोय.